सत्य असेल तेच दिसेल आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर पोलिसांनी अवैध धंद्यांविरोधात कंबर कसली आहे गुन्हे शाखेनं सात रस्ता परिसरातील इंडिया टी हाऊसच्या बोळात सुरू असलेल्या एका मोठ्या जुगार अड्ड्यावर धाड टाकून पंचवीस जणांना रंगे हात पकडले या कारवाईत पोलिसांनी रोख रकमेसह एकूण दोन लाख एकतीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून पाच जण फरार झाले आहेत सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी शहरातील अवैध व्यवसायाचं समूळ उच्चाटन करण्याचे आदेश दिले होते दरम्यान गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांना गुप्त बातमीदारांकडून माहिती मिळाली की सात रस्ता येथील इंडिया टी हाऊसच्या पाठीमागे रौप भंडाले नावाचा इसम मोठ्या प्रमाणावर जुगारड्डा चालवत आहे या माहितीची शहानिशा केल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश पाटील सोनवणे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील यांच्या नेतृत्वाखाली तपास पथकानं मंगळवारी सायंकाळी त्या ठिकाणी छापा टाकला एका पत्र्याच्या शेणमध्ये ती इसम पत्त्यांच्या डावावर जुगार खेळताना अडळले पोलिसांनी घेराबंदी करून पंचवीस जणांना जागीच ताब्यात घेतले मात्र पाच जण गर्दीचा फायदा घेत शेडच्या मागील दरवाज्यातून पळून जाण्यात यशस्वी झाले पोलिसांनी घटनास्थळावरून पुढील वस्तू जप्त केल्या आहेत जुगारातील रोख रक्कम पत्त्यांचे कॅट डीव्हीआर आर आणि इन्व्हर्टर लोखंडी कपाट एकूण किंमत दोन लाख एकतीस हजार चारशे रुपये अटक केलेले आरोपी आणि फरार आरोपी अटक केलेल्या पंचवीस आरोपींमध्ये जावेद शेख राजू जाधव अशपाक शेख जयराज सांगे विनायक गायकवाड प्रताप गायकवाड यांसह अन्य एकोणीस जणांचा समावेश आहे तर दीपक जाधव विकास गायकवाड विकास अत्तार वसीम पठाण आणि युनुस शेख हे पाच जण आरोपी पळून गेले असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत तपासाअंत असं निष्पन्न झालंय की हा जुगार अड्डा रोख भंडाले आणि रियाज हुंडेकरी हे दोघे चालवत होते या सर्वांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम कलम चार व पाच अन्वये गुन्हा रजिस्टर नंबर एक हजार सेहेचाळीस ओब्लिक दोन हजार पंचवीस दाखल करण्यात आला आहे कारवाई करणारे पथकही यशस्वी कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार पोलीस उपायुक्त गुणे डॉक्टर अश्विनी पाटील आणि सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश पाटील सोनवणे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील आणि अंमलदार राहुल तोगे विद्यासागर मोहिते जावेद जमादार विजयकुमार वाळके अंबाजी सावळे गणेश शिंदे धीरज सातपुते विठ्ठल यलमार यांच्या पथकानं केली आहे शहरात कुठेही अवैध व्यवसाय सुरू असल्यास नागरिकांनी त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे Never miss an update.